श्री स्वामी समर्थ. आज आपण मटार आणि बटाट्याची भाजी बघणार आहोत आणि तीसुद्धा कुकरमध्ये 10 मिनिटांमध्ये तयार होणारी. आता त्यासाठी आपण एक वाटण तयार केलेलं आहे. हे जे वाटण आहे ते गोली वाटण आहे. गोली वाटण तुम्ही एकदा तयार करून ठेवलं की अशा प्रकारच्या तुम्ही 50हून अधिक भाज्या तयार करू शकता. आता हे गोली वाटण आहे ते कसं तयार करायचं याची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर मग तुम्ही बघू शकता की ती मस्त झणझणीत अशी मटार बटाट्याची ग्रेव्ही किंवा मग मटार आणि बटाट्याचा थोडासा रस्सावाली भाजी तयार झालेली आहे. ही जी भाजी आहे ते एकदम रेस्टॉरंट किंवा म्हणजे ढाब्यावर मिळते त्याच प्रकारे याची चव लागते आणि त्याचं स्ट्रक्चरसुद्धा तुम्ही बघू शकताय, रंगसुद्धा बघू शकताय, सेम ढाब्यावर मिळतो त्याच प्रकारे आहे. मस्त आहे, साधी सोपी आहे आणि अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होते. जरी सकाळच्या घाईमध्ये तुम्ही ही भाजी बनवली तरीसुद्धा 10 मिनिटांमध्ये तयार होऊ शकते. टिफिनसाठी एकदम बेस्ट रेसिपी आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग तुम्ही बघू शकता इथं मस्त चमचमीत झणझणीत मटार बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघूया. पहिलं म्हणजे हे वाटण आपण तयार केलेलं आहे ते म्हणजे गोली वाटण. त्याची अगोदर सांगितल्याप्रमाणे रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. ते जर तुम्हाला टाकायचं नसेल तर ते तुम्ही पूर्णपणे स्किप केलं तरीसुद्धा जमू शकते. आता या भाजीसाठी आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा लागणार आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे. एक टोमॅटो लागणार आहे, ते सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे मटार लागणार आहे. पाव किलो मी इथं मटार घेतलेले आहे आणि एक मोठ्या आकाराचा बटाटा चिरून घेतलेला आहे. आता त्यासाठी आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे कढीपत्त्याची पाने आणि त्यामध्ये आपण सुके मसाले टाकणार आहोत. 1 चमचा गोडा मसाला आणि इथे टाकलेला आहे 1 चमचा आगरी कोली मसाला, अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. चला आता आपण भाजी बनवूया. तर कुकर गरम करत ठेवलेलं, त्यामध्ये 1 चमचाच एवढं मी इथे तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये जे आपण जिरे घेतलेले अर्धा चमचा तो टाकायचा आहेत आणि जिरे तडतडले की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. इथे मी मोठ्या आकाराचा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. त्याला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा कांदा आहे तो तेलामध्ये तळून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जी आपण 2-4 पानं कढीपत्त्याची घेतलेली ती टाकायची आहेत आणि त्यांनासुद्धा त्याचबरोबर तळून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही बघू शकता इथं जो कांदा आहे तो फ्राय झालेला आहे, तळला गेलेला आहे गोल्डन रंग येईपर्यंत. आता त्यामध्ये आपण जे बारीक चिरलेले एक टोमॅटो होतं ते टाकायचं आहे आणि त्यालासुद्धा परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो टाकल्यावर परतल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे जे टोमॅटो आहे ते पटकन शिजलं जातं.
मीठ टाकल्यानंतर त्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे जे मीठ आहे ते, तेव्हा जे टोमॅटो आहे ते चांगलं असं शिजलं जाईल. आता हे परतून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे आहेत. आता हे आपण जे फोडणीला दिलेलं तेव्हाच तुम्ही यामध्ये हिंग घेतलेला आपण अर्धा चमचा तो टाकू शकता. मी विसरलेले टाकायची म्हणून मी आता टाकणार आहे. आणि 1 चमचा गोडा मसाला आणि 1 चमचा जो आगरी कोळी मसाला घेतलेला तो टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा मग आवडीनुसार यामध्ये मसाले आहेत ते कमी जास्त करू शकताय किंवा मग जो आगरी कोळी मसाला आहे त्याच्याऐवजी तुम्ही जो मसाला वापरताय तो सुद्धा वापरू शकताय. आता हा मसाला करपू नये किंवा मग लागू नये त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. परतल्याच्या नंतर आपल्याला लगेच यामध्ये जे गोळी वाटण तयार केलेलं आहे ते टाकायचं आहे. इथे मी थोडंच गोळी वाटण टाकणार आहे, कारण हे जे वाटण आहे थोडं देखील टाकलं तरीसुद्धा एकदम मस्त अशी दाटसर तरीदार अशी ग्रेव्ही तयार होते. त्यालासुद्धा टाकून आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे वाटण टाकल्याच्या नंतरसुद्धा आपले मसाले करपू नयेत म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याला तेल सुटसपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पण आपल्याला हे मसाले परतताना गॅसची फ्लेम आहे ती लो फ्लेम ठेवायची आहे, अजिबात ही हाय फ्लेम करायची नाही आहे. तर मग तुम्ही बघू शकता मस्त अशी ही ग्रेव्ही, यात तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये जो आपण मटार आणि बटाटा घेतलेला आहे तो टाकायचा आहे आणि त्यालासुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यासोबतच तुम्ही यामध्ये तुम्हाला आवडणारे जे व्हेजिटेबल्स असतात ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, जसं की फ्लॉवर, गाजर. आता हे सुद्धा टाकून आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. आता ही जी भाजी आहे ती आपण एकदम लो फ्लेमवरतीच परतून घेणार आहोत, अजिबात आपल्याला हाय फ्लेम करायचा नाही आहे. तर मग तुम्ही बघू शकता इथं मी चांगली अशी ही भाजी आहे ती परतून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि आपल्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि याला आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरचं झाकण लावल्याच्या नंतर आपल्याला मीडियम फ्लेमवरती एकच शिट्टी काढायची आहे. जास्त जर तुम्ही शिट्ट्या काढल्या तो बटाटा आणि जे वाटाणा आहे त्याचा गाळ होऊन जाईल, अजिबात ही भाजी व्यवस्थित लागणार नाही. तर मग इथे एक शिट्टी झालेली आहे. थोड्या वेळानंतर मस्त अशी ही भाजी तरीदार आणि एकदम दाटसर अशी तयार झालेली आहे. आता जर ही तुम्हाला भाजी एकदम ड्राय पाहिजे असेल, सुकी भाजी पाहिजे असेल तर त्यामध्ये जे आपण पाणी टाकलेलं आहे ते तुम्ही थोडंसं पाणी कमी टाका आणि त्याच पद्धतीने ही भाजी बनवून बघा. मस्त अशी सुकीसुद्धा भाजी तयार होते अगदी 10 मिनिटांमध्ये. ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला ही रेसिपी थोडी देखील आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. आणि चला इथे झणझणीत मटार आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि त्याबरोबर मी इथे चपाती तयार केलेली आहे. यासोबत तुम्ही चपाती किंवा मग पराठा काहीही खाऊ शकताय.
बटाटा आणि मटारची जी भाजी बनवलेली आहे त्यामध्ये आपण हे गोली वाटण वापरलेलं आहे. याची रेसिपी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याचप्रकारे अशाच नवनवीन रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा जाऊन चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.